नेत्यांचा सुसाट वेगाने जाणारा ताफा कायमच सामान्य जनतेला वेठीस धरणारा आणि काळजाचा ठोका चुकविणारा ठरत असतो. एकीकडे स्पीड लिमिटच्या नावाखाली सामान्य जनतेच्या वाहनांवर कारवाई केली जाते, तर एकीकडे नेत्यांच्या सुसाट जाणाऱ्या वाहनांना जागा मोकळी करून दिली जाते आणि अपघाताची संभावनाही वाढते. असाच प्रकार काही दिवसांपूर्वी घडला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यातील अग्निशामक दलाच्या गाडीने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या कुसुम विष्णू सुदे यांनी अखेर आज म्हणजेच मंगळवारी उपचारादरम्यान प्राण गमावले. यामुळे सुदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे 22 तारखेला परतूरहून औसा येथे प्रचार सभेसाठी जात असताना तेलगाव धारूर महामार्गावरील धुनकवड फाटा येथे ही दुर्घटना घडली होती. यात सुदे पती पत्नी आणि त्यांच्या दोन मुली गंभीर जखमी झाल्या होत्या. ताफ्यातील वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत कुसुम सुदे, त्यांचे पती विष्णू दामोदर सुदे आणि दोन लहान मुली रागिनी व अक्षरा गंभीर जखमी झाल्या. झालेला अपघात इतका भीषण होता की दुचाकी संपूर्ण उद्ध्वस्त झाली आणि चारही जण रस्त्याच्या बाहेर फेकले गेले. तातडीने स्थानिकांनी तत्परता दाखवत जखमींना धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तात्काळ लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. कुसुम सुदे यांची स्थिती अत्यंत नाजूक होती. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु गंभीर दुखापतींमुळे उपचार सुरू असतानाच त्यांची आज मंगळवारी सकाळी प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनाने सुदे कुटुंबात तसेच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी या अपघाताची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान जखमी विष्णू सुदे व दोन्ही मुलींवर उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी अशी प्रार्थना व्यक्त केली जात आहे. या हृदयद्रावक घटनेने ताफ्यातील वाहनांच्या वेग आणि सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे केले आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.